नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या कापसाचे भाव 7000 पार गेले आहेत. मागील काही दिवसांपासून विदर्भातून कापसाची सर्वाधिक आवक होत आहे. आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत कापसाला सर्वाधिक 8200 रुपये क्विंटल भाव मिळत होता. बुलढाण्यामध्ये लोकल कापसाला सर्वसाधारण 7500 ते 7720 रुपयांचा भाव मिळत असून उर्वरित ठिकाणी कापसाचे दर सर्वसाधारण 6900 ते 7800 रुपयापर्यंत आहेत. आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये मध्यम स्टेम्पल कापसाला 8200 रुपयांचा सर्वसाधारण भाव मिळाला. आज दुपारपर्यंत केवळ 3 बाजार समितींमध्ये कापसाची आवक झाली होती. दरम्यान काल शुक्रवारी राज्यात 9571 क्विंटल कापसाची आवक झाली. यावेळी वर्धा बाजार समितीत 3520 क्विंटल कापसाची आवक झाली होती. यावेळी सर्वसाधारण दर 7200 ते 7400 रुपयांच्या दरम्यानच राहिला. मध्यम स्टेम्पल कापसाचा दर सध्या 8000 रुपयापर्यंत गेला असल्याचे पणन विभागाच्या माहितीवरून स्पष्ट होते. मागील 4 ते 5 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत मध्यम स्टेम्पल कापसाला मिळणारा भाव 8200 रुपये क्विंटलवर स्थिरावला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.